बसता माझा जरा बसता का?
बसता बंद बसता
बसता आहे स्वस्त. हे बघा दाखवते आता आपल्याला.
बसता स्वस्ता तयार. हे बाजूला
ताई आणि मी मस्त मॅचिंग साडी घेतली बघा दोघी. आम्हाला ताईला पर्पल आणि मला ग्रीन वाला. बघा हा वाला घेतला मी. पण आले बघा आता गाडीमधून कॉल आलेला ना. हा बघा पार्सल आले अमेझॉन.
अमेझॉन अमेझॉन
माझ्या पिल्लूचं आले काय हो?
काय Watch watch.
माझ्या बच्च्याला काय आणलंय बघू. दया कुछ तो गडबड आहे दया.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा ब्लॉग करते मी पुन्हा एकदा. तर बघा मी आजचा ब्लॉग करते आहे साडेचार वाजता करते आहे, कारण की आता आम्ही जाणार आहोत कुठे?
संध्याकाळी सहा वाजता पनवेल.
पनवेलला. आणि काय घ्यायला चाललो ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच. असं पण तुम्हाला थंबनेल बघून समजलाच असेल.
टायटल आणि थंबनेल सांग.
हां तर चला आता हंशू तर आता स्कूल मग असे आला स्कूलमधून, जेवला वगैरे आणि बॅग वगैरे भरतोय आतमध्ये, कारण की तो आता जायला आईच्या येते आणि मग तिकडून जाईल तो ट्युशनला. ट्युशन आहे त्याचा खूप टाईम आहे ना, जास्त टाईम आहे ना हो.
सातला आहे.
<coughs> तोपर्यंत बाबा जर केलेल तो आता घरी गेल्यावर. तर सात ते साडे नऊ ट्युशन यायचा. तर आम्ही पण जाऊन येतो मस्त. आणि जे आम्हाला पाहिजेत म्हणजेच आम्ही चाललो आहोत साड्यांच्या खरेदीसाठी. खूप दिवस झाले मला जायचं होतं साड्यांना, तर तब्येत पण बरं नव्हतं, जायला नाही भेटला ना.
हम्म. आता झाली थोडी फ्रेश.
आता जरा वाटते चांगला, सर्दी खासी तर राहणारच आहे, ते काही जाणार नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर त्याच्या मागे लागून तर आपले शॉपिंग शॉपिंग आपली अशीच राहील, म्हणून आम्ही निघालो आज. तर चला बघूया. ऐक ऐका ऐकले तर खूप जास्त की तिकडे साड्या स्वस्त आणि मस्त भेटतात. आता ते खरं आहे की नाही ते बघण्यासाठी आपण जाऊया, आणि जर चांगल्या भेटल्या तर नक्कीच तिथे भरपूर साड्या साड्या घेऊया आणि ओची खिशा खाली करूया.
ओके
ओके. आणि आपल्याबरोबर कोण येणार आहे ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढे गेल्यानंतर समजेलच. बाय. मी बघा तुम्हाला बोलली आपल्याबरोबर कोण येणार आहे, ते बघा ताई आले बघा. <laughs> चला कुठे झालं सांगा आपण.
पनवेलला चालल्या साड्या बघायला.
साड्या बघा चाललो बघा, आम्ही साड्याला चाललो. आता आम्हाला माहिती नाही, बघू आता कसा
माहिती नाही जाता.
बघूया
काय ना.
बघायला पाहिजे ना.
हा, जर कुठे थांबलो तर भेटू, नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट पनवेलमध्येच. चला तिकडे भेटूया पनवेलला. हे बघा आम्ही निघालो. प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चला भेटू आता पनवेलमध्ये. तर चला आता आम्ही फायनली पोहोचलो पनवेलला मस्त. आणि आम्हाला पहिला पार्किंग भेटलं, गाडी <laughs> गाडी पार्किंग भेटली.
गाडी जागा भेटली.
आणि इकडे बघा सगळे शॉप आहेत मस्त. चला द्वारकाधीश आणि द्वारकादास एकत्रच दुकान आहेत दोन्ही पण. बघूया आता कसा काय बघा.
काय किमती असेल सगळे.
हा बघा इकडे बघा द्वारकादास श्यामकुमार आणि द्वारकाधीश. तिथं काय नाव आहे? साडी सेंटर, द्वारकाधीश साडी सेंटर आणि द्वारकादास श्यामकुमार दोन्ही जॉईंटलाच आहेत बघा शॉप. चला आता बघू आपण. चला आता आम्ही आता श्यामकुमार मध्ये बघतो पहिला आम्हाला कशा आवडतात तुम्हाला साड्या, त्याच्यानंतर सांगेन तुम्हाला फायनल काय ते. बघूया चला. हे बघा आता आम्ही ना द्वारकादास, तर इकडे बघा आता आम्ही त्या साड्या तर बघतो आणि स्टार्टिंग प्राइस इथे आहे दोनशे पासून सुरुवात आहे. बघूया कशा वाटतात पहिला दाखवतात आम्हाला तो. हे बघा आम्हाला डेली साठी पण पाहिजे ना, ताईला पाहिजे नाही वापरायला, वापरायला बघतो पहिला, त्याच्यानंतर मग लग्नासाठी द्यायला वगैरे.
वापरायला
आणि आम्हाला घ्यायच्या त्या दुसऱ्या घेऊ आम्ही चांगल्या, तर पहिला बघू साध्या कशा वाटतात ना.
हो
<laughs> बसता माझा जरा बसता का
बसता म्हणजे बसता
बसता आहे सस्ता. हे बघा दाखवतात आता आपल्याला.
बसता सस्ता तयार हे बाजूला
इथे बघा आता पहिली सुरुवात तर केली, आता अजून चॉईस झाली नाही मला. आता ही वाली ब्लॅक वाली फक्त आवडले एक साडी, अजून बघते मी आता कुठल्या कुठे त्याने एवढ्या दाखवल्यात. एवढा स्टॉक आहे बघा त्यांचा. बघूया चला पहिला मी ही बघते, ही ओपन करून दाखव अख्खी एक साडी ब्लॅक वाली. ही बघते ब्लॅक डेली यूज साठी आहे, डेली यूजला घेतले मी. हे बघा अशी वाली आहे माझे ब्लॅक, मस्त आहे ना वापरायला. हम्म
ब्लाऊज
हा ओके. चला एक तर झाले घेऊन, आता ताई बघते. <laughs> ताईला प्रश्न ताईला प्रश्न पडले एवढ्याच काय घेऊ,
त्यांचं जाऊन ते
समजत नाही बघा. हा एवढ्या साड्या आहेत, खूप साऱ्या साड्या आहेत. चला बघूया जशी चॉईस होते दाखवते तुम्हाला, भेटते थोड्या वेळात. इकडे बघा आता आहे ना ताई आणि मी मस्त मॅचिंग साडी घेते बघा दोघी. आम्हाला ताईला पर्पल आणि मला ग्रीन वाला बघा हा वाला घेतला मी. नंतर लावू, सांगायचं नाही सिक्रेट. हा ही पण मस्त वाटते बघ,
मस्त आहे ना.
मस्त आहे ग्रीन पण.
तर चला इकडे बघा आता द्वारकादास श्यामकुमार इथून आहे ना, झालं दोन दोन साड्या घेऊन. ताई कुठे गेली? ताईचा बिल चालू आहे बघा आमच्या. <laughs> ताईचा बिल चालू आहे. तर बघा ताईने पण दोन घेतल्या साड्या आणि मी पण दोन घेतल्या मस्त. चला द्वारकादास तर झाला, आता बघूया बाजूला पण जाऊया आणि बघूया भेटतात का आपल्याला जशा पाहिजे तेवढ्या साड्या.
आता बघूया दुसऱ्या ठिकाणी.
हे बघा इथे ड्रेस मटेरियल पण आहे तिथे ना, ड्रेस पण भेटून जातात तिथे बघा.
एका द्वारकाधीश ड्रेस पण. चला.
चला जाऊया. चला द्वारका द्वारका द्वारकादास मधून झाला घेऊन, आता जाऊया द्वारकाधीश मध्ये, बघूया चला तिथे कशाच साड्या आपण ना. चला हे बघा याच्या बाजूला बघा लागूनच आहे इथे बाजूला, बघू तिकडे कशा भेटतात साड्या आता. आता द्वारकाधीश मध्ये बघूया. हे बघा ते तर गेले. चला साडी साडी चला बघू आता इथे आवडतात का नाही बघूया आपण. मला बघा साडी त्याच्यानंतर सांगेन तुम्हाला. हे बघा एंट्रीवरतीच गणपती बाप्पा मोरया. चला बघू पहिला कशा वाटतात साड्या. पहिला आहे ना द्वारकादास मध्ये गेलो होतो, तिथून साड्या तर आम्हाला भेटल्या. त्याच्यानंतर गेलो द्वारकाधीश मध्ये, तिथे नाही आवडल्या. आता त्यांचाच दुकान आहे ना इकडे पुढे आहे मोठावाला द्वारकादास श्यामकुमार.
परत द्वारकादास.
आता आपण इकडे बघूया चांगल्या भेटतात का नाही. चला बाहेर तर लावल्यात खूप जास्त, बघूया आता. आम्ही पनवेल मध्ये फिरतो बघा कसा, पनवेलला फिरतो आम्ही बघा.
पनवेल सगळी पनवेल फिरून घेतली आम्ही.
पनवेल फिरवून घेतला आणि दोन दुकान काढले आम्ही, दोन वाले बघा द्वारकादास आणि द्वारकाधीश. हा म्हणजे डबल केला ना हा द्वारकादास, तो डबल होता पुढे. चला आता कुठे जायचं? चला आता इथे ना एक बॅगच्या समोर दुकान आहे छोटासा, ताईला बॅग बघायची आहे, बघूया चला कशा आहेत तिथं आपण बघू चांगल्या भेटतात का नाही. नाही बघा आता आम्ही ना पोहोचलो आपल्या गावामध्ये डायरेक्ट. <laughs> हे बघा ताई चालली, बाय बाय.
बाय, मी चाललो, बाय बाय.
केवढी शॉपिंग केली गाडी भरून, गाडी भरून शॉपिंग केली नाही. जा बाय बाय जा. चला ताईला सोडला मी आता, ताई इथून जा शॉर्टकट. आणि आता अंशूला घ्यायला जायचं, पण अंशूला स्कूटीवर जाऊ आणायला.
हो.
जा जा ताई, बाय. <laughs> ताई चालली. चला चला ताईला सोडला आता आणि आता आम्ही निघालो डायरेक्ट आपल्या ऑफिस जाऊन जातो पहिला आता, कारण की आता मोठी गाडी नाही जात गावामध्ये, म्हणजे स्कूटीवर जाऊ ना. हे बघा आता आम्ही पोहोचलो आपल्या गावात.
स्कूटर.
पार्सल पण आले बघा, आता गाडीमध्ये कॉल आलेला ना, हा बघा पार्सल आले अमेझॉन.
अमेझॉन अमेझॉन
माझ्या पिल्लूचं आले काय हो, माझ्या बच्च्याला काय आणलंय बघू.
काय? वॉच वॉच नाही ना?
वॉच आहे वॉच.
वॉच नाही, बेल्ट आहे बेल्ट.
आ कुठला आहे बेल्ट?
<laughs>
ब्लॅक बेल्ट बघ जरा कधीपासून बघू, ह्याच्यात फोटो असेल ना. साप आणला माझ्या पिल्लूला.
साव.
त्याची पॅन्ट पॅन्ट घालते बघा, म्हणून बेल्ट आला ना होनी.
हम्म.
अजून काहीतरी आले एक पार्सल, दाखवा काय आले. अजून एक काहीतरी पार्सल आहे, दाखवा ना तो पण.
असं काय?
तो नाही दाखवा.
तो काही नाही.
हा कुछ तो गडबड है दया, दया कुछ तो गडबड है दया.
अजून एक पार्सल आलंय.
ए दया करेगा मुझे मालूम है, दया लय चालाक है दया. ए दया <laughs> सब अंशू के लिए आया है देखो.
अंशीचा कुर्ता. अंशी अंशीचा
अंशूचा कुर्ता आला. ओ मस्त आहे दोघांना मॅचिंग मॅचिंग.
हा मी पहिला मागवला होता, मग त्याला पण मागवला.
हम्म ओके matching.
दोघं same to same Matching.
चला बघितला तुम्ही आता <laughs> लग्नाला.
लग्नाला
अरे वा लग्नाला.
लग्नाला लग्नाला.
हो <coughs> चला आता बघू माझ्या पिल्लू आणायला जाऊ आपण.
हा.
ओके बघा पेशंटला काय आणलं, किवी.
हम्म.
आम्ही आलो मस्त पनवेलला जाऊन, पण मला साड्या काय आवडल्या नाही एवढ्या ना, काय खास नव्हत्या ना.
हम्म.
द्वारकाधीश, द्वारका काय द्वारकादास, अजून द्वारकाधीश.
द्वारका द्वारकादास द्वारकाधीश.
बघा जेवून आलो आणि नाही मग जेवलो आम्ही मस्त. पनीर चिली मागवलेली, पनीर चिली खाल्ली आणि डायरेक्ट आता किवी, मस्त किवी खाते. अजून खाणार का?
निकिताच्या पसंतच्या नव्हत्या साड्या.
मला नाही आवडलं बिलकुल. कोण बोलतो भारी आहेत भारी आहेत, काय नाही भारी बिरी साड्या आहेत तर ना हो.
हम्म.
तुम्हाला आवडल्या?
काय पण ब्लॉग बनवतात काही लोक.
हां काय पण भारी आहेत, चांगले आहेत, चांगले आहेत.
भारी आहे, चांगला आहे, जाहिरातसाठी.
हां जाहिरातसाठी काय पण. प्राईस पण अशी साडी बघून वाटलं नाही ना, नाही साड्या चांगल्या, मला तर नाही आवडल्या. आम्ही आलो, ताई घरी गेली रेणुका ताई. आणि आता मस्त जरा घरी आले तर किवी खाते मी, किवी बघा. हा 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 किवी खायला कोण कोण येते? किवी असं असतं किवी बघा. अंशू खातो का तू? अंशू इंडियन किवी आहे, मला नाही आवडत पण जरा आता खाते, हेल्थसाठी चांगलं असतं तब्येतीला.
इंडियन किवी.
बघा किवी. आणि हा मिनी ऑरेंज खाऊ किवी.
टेस्ट सांग कसे कसे आहे टेस्ट.
आंबट
चिंच कसा म्हणजे आंबट चिंचसारखा का कसा बोरासारखा?
पण मस्त आंबट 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 म्हणजे याच्यासारखा आंबटच खाते
आंबट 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 पेरूसारखा. कसली तरी टेस्ट असेल ना आंबट, कसले तरी फलाची बिलाची.
आंबा
आंबा कच्चा आंब. हे बघा कच्चा आंब, कच्चा आंब किवी.
पण मस्त आहे. म्हणजे का मस्त आहे. उलट गोड असते ना तो खास लागत नाही, हा उलट मस्त लागते आंबट.
हम्म.
खाऊ मगा.
आवडला का?
हो खा मगा, एक खा मगा.
नको, माझं पोट भरलंय.
<laughs> किवी आवडत नाही सांगत नाही. किवी आहे ना मला बिलकुल नाही आवडत, पण ना मी तेव्हा खाल्ला ना तो जास्त लाल असा म्हणजे जास्त गोड होता, पण हा मस्त आहे आंबट आंबट असा आंबाचा आंब.
हा आपला इंडियन आहे, इंडियन.
हम्म.
तो बाहेर देशांचा आहे.
आंबट मस्त आहे पण.
मस्त आहे ना?
बरं वाटलं. आणि हा बघा मिनी ऑरेंज, मिनी ऑरेंज दाखव ना, थोडंसं आहे.
हम्म. म्हणजे नाही, याच्यापेक्षा छोटे आहेत आता.
ह्याच्यापेक्षा छोटा येते ना अजून. हा बघा छोटंसंच आहे. तर बघा साड्या तर मी नाही घेत घेतल्या, दोन साध्यावाल्या घेतल्या अशाच, पण मला ज्या पाहिजे होत्या त्या तर नाहीच भेटल्या ना. याची साईज बघा किती छोटी आहे बघा, आता मी दाखवतो तुम्हाला. मिनी ऑरेंज
साडी दाखवतो का?
नाही दाखव, साडी नको, साधी आहेत त्या. तिथे बघितल्यास ना,
हम्म.
एकदम साधी घेतली साडी ना,
डेली
डेली यूजसाठी असंच घेतल्या. म्हणजे मला पाहिजे होत्या चांगल्या चांगल्या, म्हणजे डेली यूजला हलक्यावाल्या, पण मला तेवढं नाही आवडलं, मी नाही घेतल्या. तर मला बघायचा होता एक, खूप नाव ऐकलेलं त्या दुकानाचा, तर मला बघायचाच होता. तर ओला बोली मी जाऊ आपण, पण जाऊन काय झाला, काय फायदा नाही, पोपट झाला.
पोपट.
तर चला जाऊ द्या. <coughs> तुम्हाला कसं वाटला आपला छोटासा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आपले ब्लॉग आता खास खास काही येत नाही ना,
येतील येतील येतील, येणार आहेत, येणार आहे.
तुम्ही कमेंट नाही करत म्हणून मला ब्लॉग बनवायला मजा नाही येत. बघा कमेंट करत जावा. कसं वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care आणि bye bye and good night.